येणाऱ्या 4 जूनला amravati लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. याकरिता जिल्हा प्रशासन आता सज्ज झाले असून मतमोजणीची कामे अधिक जबाबदारीने व अचूकपणे पार पाडावी असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सर्व अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिले आहेत. 22 मेच्या दुपारी नियोजन भवन येथे जिल्हाधिकारी कटियार यांनी मतमोजणी पूर्व नियोजनबाबत आढावा घेऊन अधिकाऱ्यांसोबत संवाद साधला.
amravati लोकसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या 4 जूनला विद्यापीठ रोडवरील लोकशाही भवन येथे होणार आहे. या अनुषंगाने मतमोजणीपूर्व नियोजनबाबत आढावा जिल्हाधिकारी यांनी महसूल भवन येथे घेतला. अप्पर जिल्हाधिकारी सुरेश वाघमारे, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्यासह सहाही विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी व कार्यान्वयन यंत्रणाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. 4 जूनला सर्वसाधारण मोजणी व पोस्टल बॅलेटची मतमोजणी होणार आहे. पोस्टल मतपत्रिकेची मतमोजणी सर्वात अगोदर होणार असून त्यासाठी 6 टेबल असणार आहेत. एका हॉलमध्ये 18 टेबल याप्रमाणे 6 हॉलमध्ये 108 टेबलवर मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी कर्मचारी नियुक्त केले आहेत. मतमोजणीकरिता नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांची सरमिसळीकरण प्रक्रिया होणार आहे. तर येत्या 2 ते 3 दिवसात अधिकारी व कर्मचाऱ्यांना कंट्रोल युनिट, EVM हाताळण्याबाबत तसेच पोस्टल मतपत्रिका कशी उघडावी, मत कसे गणण्यात यावे याबाबत प्रशिक्षण दिले जाणार आहे. मतमोजणीसाठी करावयाची टेबल निहाय रचना, संगणक व्यवस्था, माध्यम कक्ष, मतमोजणी केंद्रावरील प्रवेश व सुरक्षा व्यवस्था, सुरक्षा व्यवस्थेसाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी, आपत्ती संबंधी नियंत्रण कक्ष, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी करावयाची पूर्वतयारी, भोजन व्यवस्था, मतमोजणी प्रक्रियेतील गोपनीयता, वीज पुरवठा, CCTV, पिण्याच्या पाण्याची सुविधा, फिरते शौचालय, वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था, इंटरनेट सुविधा, मतमोजणी केंद्रात प्रवेशासाठीचे ओळखपत्र व अन्य महत्त्वाच्या बाबीसंदर्भात जिल्हाधिकारी कटियार यांनी सविस्तर आढावा घेतला.